नमस्कार मंडळी, उर्मिला's किचन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण तांबडा पांढरा रस्सा बनवणार आहे. तर इथे मी हे सगळं सामान ना पांढऱ्या रश्श्याचं घेतलं आहे, आधी ते बघूया आणि मग आपण तांबड्या रश्श्यासाठी काय लागणार सामान ते सगळं बघून घेऊ. तर मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, हे एक वाटीच ओलं खोबरं घेतलेलं आहे, दोन चमचे तीळ आहेत, पाच सहा काजू आहेत, हिरवी मिरची आणि एक कांदा. आणि फोडणीसाठी आहे ना आपल्याला हे खडे मसाले लागणार आहेत. तर हे चक्री फूल आहे, मसाला वेलची आहे, लवंग आहे आणि तमालपत्र आहे. तर हे आपल्याला फोडणीला लागणार आहे आणि हे सगळं आपल्याला वाटण्यासाठी हवं आहे. तर त्याच्या आधी आपण हे जे आहेत ना काजू, कांदा, मिरची आणि तीळ हे आधी थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जास्त शिजवायचं नाही आहे किंवा लालसर नाही करायचं आहे, जस्ट असं थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि मग आपण ते खोबऱ्याबरोबर हे वाटून घेऊया. तर मी तुम्हाला दाखवते हे कसं करायचं आहे. आता तेल ॲड करून झालेलं आहे, तेल तापलं आहे आपलं बऱ्यापैकी. तर ह्याच्यामध्ये मी आता कांदा आणि बाकीचे सगळे साहित्य ॲड करूया. तर मी आता ह्याच्यामध्ये कांदा ॲड करते. तर कांदा असा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित, आपल्याला लालसर नाही करायचा आहे. आता यामध्ये मी काजू घालते, मिरच्या घालते आणि तीळ टाकते. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता आपण ना गॅस बंद करूया. हे बघा आपलं झालेलं आहे आता रेडी. आता आपण हे सगळं आहे ना मिक्सरमध्ये ॲड करून ह्याला बारीक वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं साहित्य काढून घेते. सर्वात आधी मी ह्याच्यामध्ये आहे ना खोबरं टाकते. तर आता आपण हे वाटून घेऊया बारीक. आता आपण ह्याच्यात तेल घालूया.
तर ह्याच्यामध्ये आता आपण ना खडे मसाले घालायचे. एक चक्री फूल, दोन मसाला वेलची आणि तेजपत्ता म्हणजेच तमालपत्र घातलं आहे मी त्याच्यामध्ये. चार लवंग घातले आहेत. आता हे ना जरासं तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं आणि मग आपण ह्याच्यामध्ये घालूया. त्याच्यात आलं लसूण पेस्ट घातली आहे. आता त्याच्यात आपलं वाटण घालूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे जरा दोन तीन मिनटं तेलात परतून घ्यायचं व्यवस्थित. आता हे व्यवस्थित फ्राय होत आहे, असंच परतून घ्यायचं अजून दोन मिनटं. आणि मग आपण ह्याच्यामध्ये जे चिकनचा स्टॉक असतो ना, चिकन शिजवून घेतलेलं जे पाणी असतं अळणी केलेलं, ते पाणी आपल्याला ह्याच्यात ॲड करायचं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपण दोन मिनटं वाफ काढून घेऊया. तर हे बघा आता व्यवस्थित ना भाजून झालेलं आहे आपलं हे. आता ह्याच्यामध्ये आपण चिकन स्टॉक ॲड करूया. आता मी चिकन स्टॉक ॲड केला, आता हे मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता पांढऱ्या रश्श्याला ना व्यवस्थित चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता याच्यामध्ये ना मी मीठ ॲड करते. यामध्ये मी आता मीठ घालते. आता हे व्यवस्थित आहे ना मिक्स करून घेऊया मीठ टाकून. आता याला उकळी येऊ देत. आता याला व्यवस्थित खळखळून छान उकळी काढून घेऊया. आता बघा कशी व्यवस्थित छान मस्त उकळी येते. असं उकळून घ्यायचंय, पाच ते दहा मिनटं चांगली उकळी काढायची आहे.
तर आता बघा आपलं व्यवस्थित छान उकळी आलेली आहे आणि आपला पांढरा रस्सा आता तयार झालेला आहे. आता आपण ना सर्व करूया आणि सगळ्यात आधी आता आपण तांबडा रस्सा बनवायला सुरू करू आणि मग दोन्ही पण मी सर्व करून दाखवते. आपण तांबडा रस्सा बनवूया. त्याच्यासाठी मी इथे ना हे खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे, जे आपण आलं लसूण खोबरं कांदा हे सगळं भाजून जे बनवतो ते आहे. इकडे हा चिकन स्टॉक घेतलेला आहे मी. आम्ही चिकन मसाला घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेलं आहे आणि आपल्याला आलं लसूण पेस्ट आणि तेल आणि मीठ लागेल. आता इथे तेल टाकते. आता तेल तापलंय. आता तेलामध्ये आहे ना आपण आलं लसूण पेस्ट घालूया. आता मी तेलामध्ये आलं लसूण पेस्ट घातली आहे, हे मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये आता मी लाल तिखट घालते, चिकन मसाला टाकते. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना वाटण ॲड करूया. हे वाटण घालून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तेलात ना जरा फ्राय करून घेऊ आपण आणि याच्यामध्ये चिकन स्टॉक ॲड करूया. आता बघा व्यवस्थित ना मसाला आपला परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चिकन स्टॉक ॲड करूया. मध्ये चिकन स्टॉक म्हणजे जे अळणी पाणी करून ठेवलेलं ना चिकनचं, ते आपण ॲड करूया. आता हे व्यवस्थित आपण ना उकळून ह्याला चांगली उकळी काढून घेऊया आणि मग मी तुम्हाला ना सर्व करून दोन्ही पण आपले जे तांबडा पांढरा रस्सा आहे ना ते दोन्ही पण मी सर्व करून दाखवते.